नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सिंह राशी सतरा फेब्रुवारीची अमावस्या या दिवशी तुमच्या आयुष्यात कोणते बदल होणार आहेत, ते बदल मोठे असणार आहेत किंवा सावधगिरीचे असणार आहेत किंवा तुमच्यासाठी काय इशारा असणार आहे, कोणत्या घटना घडणार आहेत. चला तर मग ही अमावस्या तुमच्यासाठी कोणते बदल घेऊन आले आहे, तुमचं आयुष्य कोणत्या दिशेने वळणार आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर सिंह राशीच्या मित्रांनो, ज्योतिषशास्त्र आपल्याला सावध करतं की जेणेकरून आपण सतर्क राहू शकतो. या काळात काही गैरसमज, मतभेद किंवा भावनिक ताण निर्माण होण्याची शक्यता सूचित होतं. परंतु लक्षात ठेवा, प्रत्येक ग्रहस्थिती ही तात्पुरती असते. योग्य उपाय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे कोणतीही परिस्थिती सहज हाताळता येते. सिंह राशी तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. तुमच्या राशीसाठी मी खाली काही उपयुक्त आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे काही उपयुक्त असे तुमच्यासाठी माहिती घेऊन आले आहे. तर या अमावस्येच्या दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये कोणता प्रभाव घड प्रभाव होणार आहे, घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी कोणती काळजी घ्यावी आणि एक साधा आणि सोपा प्रभावी उपाय तुम तुमच्यासाठी कोणती दैवी संरक्षण असणार आहे. तर सिंह राशी, तुम्ही जर सिंह राशीचे असाल किंवा तुमच्या घरातील कोणी सिंह राशीचं किंवा तुमच्या ओळखीचं जर सिंह राशीचं कोण असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही केवळ तिथी नाही तर ती ऊर्जेचा बदल घडवणारी एक महत्त्वाची संधिकालीन वेळ आहे. अमावस्येला चंद्राची दृश्यमान नसली तरी त्याची सूक्ष्म ऊर्जा प्रचंड प्रभाव टाकणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र मनाचा कारक मानला जातो आणि जेव्हा तो लुप्त अवस्थेत असतो तेव्हा मनातील दडप दडपलेल्या भावना वर येण्याची शक्यता असते. सिंह राशी अग्नितत्वाची, स्वाभिमानाची आणि नेतृत्व गुणाची असलेली रास असल्यामुळे घरातील परिस्थितीवर तुमचा प्रभाव मोठा असतो. पण या अमावस्येला काही ग्रहयोग असे सूचित करतात की घरातील एखादे जुने विषय अचानक समोर येऊ शकतात, त्यामुळे गैरसमज वाढू शकतात. त्या दिवशी संयम आणि शांतता हेच खरं तुमचं अस्त्र असणार आहे. तर सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य म्हणजे तेज, अहंकार, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास. पण जेव्हा अमावस्येच्या काळात सूर्य आणि चंद्राचा संबंध सम थान ताण निर्माण करतो तेव्हा व्यक्तीला स्वतःचे मतच योग्य वाटण्याची प्रवृत्ती वाढते. यामुळे घरातील सदस्यांमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः नवरा बायको, पालक अपत्य किंवा भावंडांमध्ये हे वाद उफाळून येऊ शकतात. काही वेळा लहान कारण लहान कारण असूनही घरात वातावरण ढवळू शकतं. या काळात कोणतेही निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका.
आर्थिक विषय, मालमत्तेचे प्रश्न किंवा घरातील जबाबदाऱ्यांबद्दल चर्चा टाळावी, कारण ग्रहस्थिती सूचित करते की गैरसमज होण्याची शक्यता अधिक वाढणार आहे. शांतपणे ऐकणे हे बोलण्यापेक्षा अधिक प्रभावी ठरणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, नेतृत्व म्हणजे वर्चस्व नव्हे, तर समजूतदारपणे समजूतदारपणाची शिकवणाची ही अमावस्या असणार आहे. घरातील वातावरण अचानक ताण ताण तणावपूर्ण होऊ शकते. यामागे केवळ ग्रहांची नव्हे, तर आपल्या वागणुकीमुळे मोठा भाग असू शकतो. सिंह राशीचे लोक स्वाभाविकपणे स्पष्टपणे असतात. त्यांना खोटं किंवा दुपटी दुपटीपणा सहन होत नाही. पण कधीकधी सत्य सांगण्या सांगण्याची पद्धत वादा वादाचे कारण ठरू शकते. या अमावस्येच्या काळात तुमच्या बोलण्यात कठोरपणा येऊ शकतो. त्यामुळे घरातील एखादी व्यक्ती दुखावली जाऊ शकते. विशेषतः ज्येष्ठ व्यक्तींचा आदर राखणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रहस्थिती सूचित करते की पितृदोषासंबंधित ऊर्जा सक्रिय होऊ शकते. त्यामुळे पूर्वजांची आठवण करून त्यांना कृतज्ञ कृतज्ञतेने स्मरण करणे लाभदायक ठरणार आहे. घरात शांतता टिकवण्यासाठी आध्यात्मिक वातावरण निर्माण करा. देवघर स्वच्छ ठेवा, दिवा लावा, काही वेळा नामस्मरण करा. त्यामुळे मानसिक संतुलन राहील आणि घरातील वाद टाळण्यासाठी स्वतःहून एक पाऊल मागे घ्या. हे पराभव नाही नसून शहाणपणाचं लक्षण असणार आहे. तर सतरा फेब्रुवारीची अमावस्या राहू आणि केतूच्या सूक्ष्म दृष्टीचा प्रभाव टाकत असल्यामुळे काही संकेत आहेत. राहू भ्रम भ्रम निर्माण करतो, तर केतू अलिप्तता निर्माण करतो. यामुळे कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तीच्या हेतूवर शंका येऊ शकते. संशय ही नात्याची सर्वात मोठा शत्रू आहे. सिंह राशीने या काळात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. बाहेरील व्यक्तीच्या बोलण्यावरून घरात वाद निर्माण होऊ शकतो. त्यामुळे घरातील गोष्टी घरातच ठेवा आणि बाहेरच्या गोष्टी बाहेरच ठेवा. पण नात्यावर झालेला परिणाम दीर्घकाळ राहतो. म्हणून प्रत्येक शब्द मोजून बोला. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. त्यांच्या अनुभवातून योग्य दिशा तुम्हाला मिळून जाईल. आता प्रश्न येतो की हा संभाव्य धोका टाळण्यासाठी काय करावे? तर ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला मन शुद्ध करण्यासाठी साधना करा, अत्यंत प्रभावी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, कारण सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्यामुळे सूर्यापासून तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरणार आहे. अर्घ्य देताना आदित्य हृदयी स्तोत्रातील काही ओळी किंवा साधे सूर्यमंत्र जपावे. यामुळे आत्मविश्वास स्थिर राहतो आणि मनातील चिडचिड कमी होते. दिवसाची सुरुवात शांततेने झाली तर घरातील वातावरणही सौम्य आहे राहणार आहे. अमावस्येच्या दिवशी मीठ कमी वापरा किंवा एक वेळ साधा आहार घेणेही मनावर सकारात्मक परिणाम घडेल. शक्य असल्यास दानधर्म करा. गरजूंना अन्नदान केल्याने ग्रहदोष कमी होतील असे देखील मानले जाते.
घरात मोठा तमाशा टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचे एक काम करा, मौन पाळा. पूर्ण दिवस मौन शक्य नाही, पण जर वाद होत असेल तर शांत राहणंच अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सिंह राशीचा स्वभाव उग्र असू शकतो, पण त्या ऊर्जेला योग्य दिशा देणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट पल पटली नाही तर त्वरित प्रक्रिया प्रतिक्रिया देऊ नका. थोडं शांत राहा आणि मोठा श्वास घ्या आणि मोठं संकट टळू शकतं. यामुळे अमावस्येला ध्यानधारणा केल्यास मन स्थिर राहील. घरातील सर्व सदस्यांना एकत्रित बसून चर्चा करा, वादविवाद टाळा आणि तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचा उपाय आहे. आर्थिक व्यवहाराबाबतही सावधगिरी आवश्यक आहे. या काळात कोणताही मोठा व्यवहार, कर्ज देणं किंवा घेणं टाळा, कारण ग्रहस्थिती सूचित करते की पैशामुळे वाद होऊ शकतात. सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिष्ठा जपण्याची सवय असते, पण आर्थिक विषयात भावनिक निर्णय घेण्यास नुकसान होऊ शकतं. घरातील खर्चाबद्दल पारदर्शकता ठेवा. कोणतीही गोष्ट लपवू नका. प्रामाणिक संवाद ठेवल्यास गैरसमज टाळता येतील. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे शनी आणि राहूचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे घरात प्र दीप प्रज्वलित करून शांततेची प्रार्थना करा. ही साधी कृतीही वातावरण सकारात्मक करू शकते. पती पत्नीच्या नात्यामध्ये विशेष संयम आवश्यक आहे. अहंकार हा नात्याचा सर्वात मोठा अडस अडसर असतो. त्यामुळे सिंह राशीचा स्वभाव नेतृत्व करणारा असला तरी समोरची व्यक्तीचे मत ऐकणेही तितकेच महत्त्वाचं असणार आहे. अमावस्येच्या काळात भावनिक संवेदनशीलता वाढते, त्यामुळे शब्द जपून वापरा. जुने विषय पुन्हा काढू नका. क्षमा करण्याची वृत्ती ठेवा. जर एखादी चूक झाली असेल तर ती मान्य करा आणि ते धैर्य दाखवा. यामुळे मोठे वाद टळू शकतात. विशेषतः तरुण मुलांशी संवाद साधताना कठोर भूमिका घेऊ नका. त्यांचे मत ऐका, त्यांच्या भावनांचा आदर करा. अमावस्येच्या काळात पिढे पिढ्यांमधील अंतर जाणवू ठेवू शकतो, पण प्रेमाने संवाद साधल्यास ते अंतर कमी होईल आणि घरातील वातावरण हलके-फुलके ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण खूप सकारात्मक होईल. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक तणाव टाळणे गरजेचं आहे. चंद्र मनाचा कारक असल्यामुळे अमावस्येला डो डोकेदुखी, अस्वस्थता किंवा अनिद्रा जाणवू शकते. त्यामुळे योग्य विश्रांती घ्या आणि शरीर आणि मन संतुलित असेल तर घरातील वातावरणही शांत होईल. ही वेळ स्वतःची काळजी घेण्याची आहे. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही अमावस्या नव्या सुरुवातीची त पूर्वतयारी आहे. अंधारानंतर चंद्र पुन्हा येतो, त्याचप्रमाणे जीवनातील तणावानंतर नवे समाधान मिळते. तर सिंह राशीने या काळात आत्मपरीक्षण करावे, स्वतःच्या चुका ओळखाव्यात, अहंकार सोडून नम्रता स्वीकारावी. हीच खरी आध्यात्मिक प्रगती असणार आहे. ज्योतिषशास्त्र मार्ग दाखवते, पण कृती आपल्या हातात असते. पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी अमावस्येला पितृ पितृ पितृतर्पण करा किंवा साधं पाणी अर्पण करणं शुभ ठरते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते असे देखील मानले जाते.
कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगा. सहकाऱ्यांशी वाद टाळा. वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता ठेवा. अमावस्येचा प्रभाव केवळ घरा घरापुरता मर्यादित नसून त्यामुळे सर्व क्षेत्रात संतुलन राखणं आवश्यक आहे. सिंह राशीचा आत्मविश्वास टिकवून ठेवा, पण हट्टीपणा टाळा. कोणत्याही निर्णयापूर्वी दोनदा विचार करा. वेळेचे महत्त्व ओळखा आणि संयमाने घेतलेला निर्णय भविष्यातील फायदेशीर ठरू शकतो. या अमावस्येला एक संकल्प संकल्पना करा की मी माझ्या शब्दांवर नियंत्रण ठेवीन, मी घरातील शांततेस प्राधान्य देईल आणि मी अहंकाराऐवजी समजूतदारपणा निवडील. हा एकच संकल्प मोठा वाद टाळू शकतो. ग्रहस्थिती तात्पुरती असली तरी आपले संस्कार कायमस्वरूपी ठेवा आणि सिंह राशी आपल्या तेजाचा वापर प्रकाश देण्यासाठी करावा, जाळण्यासाठी नव्हे, हीच या दिवसाची खरी शिकवण आहे. शेवटी इतकेच सांगावेसे वाटते की सतरा फेब्रुवारीची अमावस्या न घाबरण्याची नव्हे तर जागृत राहण्याची वेळ आहे. संभाव्य महाभारत टाळण्यासाठी शांतता, मान मौन, सूर्या सूर्योपासना आणि सकारात्मक संवाद हीच तुमचा प्रभावी उपाय असणार आहे. देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि घरातील वाद टाळा आणि घरातील आनंद जपा. सिंह राशीच्या तेजाला कोणीही कमी करू शकत नाही. तुम्ही संयम आणि श्रद्धेचा मार्ग स्वीकारला तर ही अमावस्या तुमच्यासाठी आत्मजागृती आणि नातेसंबंध दृढ करण्याची ठरो हीच शुभेच्छा. ग्रहस्थिती आपल्याला दिशा दाखवते, पण निर्णय आणि कृती ही आपल्याच हातात असतात. म्हणून सतरा फेब्रुवारीची अमावस्या सिंह राशीसाठी आत्मपरीक्षण आणि संयमाचा संदेश घेऊन येत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.